चला आता आहे ना, भूक तर लई लागली आहे. काय खावा? फ्रीजमध्ये काय आहे का? काय चालेल नाही वाटतं मालकाने. मरू दे. आता आहे ना मस्त चहा करते, चहा खारी खाते आणि मग कामाला बिलगते. गपचूप खाते इकडं, मालकाला सांगतच नाही. मालक
काय खाती शांता?
ते कुठं काय ते
घास बसला तुला तरी म्हणते कुठं काय?
अहो हे शेंगदाणे इकडं पडले ना, ते ते म्हणले खौट झाले काय पावा.
हा हा ते खात होती का? मग काय भूक लागली का तुला?
हम्म खराब खराब वास येऊ राहिला त्यांचा.
मग
आहे
खराब झाले का? मग जाऊ दे, फेकून दे, फेकून दे.
हा फेकून दे. बरं बरं राहू द्या.
बस मी काय म्हणतो ऐक ना, अं, आता तू ये ना थोडासा शांत चहा ठेव.
हा हा का?
हा चहा ठेव. अं, मालकीन आजारी हे तर माहिती आहे ना तुला?
हा. अहो मालकीन बाई तर आता जवळजवळ सात आठ वर्षापासून आजारी, मला का माहित नाही का?
हा ना हो, तिचं तर लय अवघड आहे बा.
जाऊ द्या.
खूप खूप प्रयत्न केले पण अं, मालकीन बाईला आहे ना मा हातून काही यशच आहे ना बा.
हा हा ना,
आणि अशी नीटच व्हायना.
नीटच वय ना.
हम्म.
तुमच्या डोक्याला खूप टेन्शन झालं. अहो मालक, आता मालकीन आजारी झाली, चार पाच वर्ष तुम्ही भरपूर खर्च केला, पण काही मालकीन नीट होईना.
हा हा ना. अहो
तुमचे लय वांदे होऊ राहिले ना,
अहो लय वांदे झाले म्हणजे.
म्हणजे असे सगळेच वांदे होऊ राहिले ना,
हा.
आहे की नाही?
लय वांदे म्हणजे लय वांदे हो.
<laughs>
मला हात लावल्या ना तर लय कस तरी झालं मला.
काय म्हणले मालक?
काही नाही काही नाही.
बरं मालक, तुम्हाला चहा ठेवू म्हणत्या?
हा हा ठेवा ना, ठेवा ना.
बरं बरं चहा ठेवते. मला पण आता मनात विचार आला होता, म्हणलं मस्त चहा करून प्यावा, पाऊस पडू राहिला ना बाहेर.
हं? हा बाहेर पाऊस पडल्यावर थंडी वाजत.
हा मग हे शेंगदाणे खाऊ का मग?
हम्म. खा ना खा, खराब होऊन जायचे खाऊन घ्या.
हा तुम्ही खाते का?
नाही नाही मला नका, तुम्ही खा.
हा
कुठं खाऊ ठेव तुम्ही तर म्हणा खाऊ ठेव.
हा हा नाही असं मला अं, ते धरा घ्या ना घ्या ना घ्या.
हो एक अन दोन लागला असेल तुम्हाला खाऊ नाही बस.
हं, बस का. <laughs> ते थोडी भूक लागली होती ना म्हणून खात होते.
हम्म, नाही खा खा. अहो इड तुम्ही काम करत्या म्हणून हे घर आपलंच म्हणायचं.
हं. हम्म.
आलं का ध्यानात? आज हा आता आपलं समजूनच तुम्ही त्या अं, घर मालकिनीला जीव लाविते ना.
आपलं समजूनच करते मी सगळं. हो हो.
आणि मग काय
मग काय बरं मी बिलवू का आता?
हा बिलक बिल हा.
हं? बरं बरं.
आ, काय हात लावल्या ना भारी झालं.
काय हो मालक?
काय नाही काय नाही होतं मला तसं.
हा हा तब्येत बरी आहे ना?
हम्म, हा बरी बरी.
बरं बरं.
मी ना आता काय करतो, चहा पेलो का गावात जातो आणि थोडे ए टी एम मधून पैसे काढून आणतो बर का शांता.
हं. हा. हं. हं. हा.
मी ना आता जातो, चहा पेल्यावर गावात जातो आणि पैसे काढून आणतो.
हं. हा का?
हा तुला पेमेंट करायचं ना आज, तुला पैसे लागत आहे ना.
हा हा.
हं?
मालक तुम्हाला एक सांगू का?
हं? बोल ना बोल.
अहो अ, तुम्हाला तर माहीतच आहे माझी परिस्थिती.
अगं तुझी परिस्थिती नाजूक आहे, मला चांगला अनुभव आहे.
हा.
मग तुझी परिस्थिती नाजूक नसती तर तू माझ्या घरात कामाला आली असती का?
हं. नवरा वारून गेला आणि सात पोरं आहे तुम्हाला माहीतच आहे.
हम्म. अहो लई ना काढून ठेवले तुम्ही, लई काढले हाय सटा सट वडले का काय काय?
हा. अहो ते मा नवऱ्याला नको म्हणत होते पण तो मेला म्हण नाही होऊ दे होऊ दे.
हं.
मग एक दोन करता करता सात पोरं झाले आणि गेला वर तांगड्या करून
म्हणजे त्यांना त्यांना अर्धा डझन काढूनच ठेवले.
आणि पुचकून गेला.
अं, हा बस शांत पोशीत हं.
आणि आता माझ्या डोक्याला ताण.
जाऊ दे जाऊ दे चाल आता तोय नशिबात होते पोर, आमच्या कुठं नशिबात काहीच नाही असं.
हा.
तेव्हा ती मालकीन बाई अशीच आजार राहते कायमची.
हम्म. होईल ना तुम्हाला बी. म्हणजे मला असं म्हणायचं तर मालकी नीट झाली का होईल ना?
हं? अहो मालकीन काची नीट होती की नाही नीट होणार. ऐक शांता, मला आहे ना बँकेत जायला टाइम होऊ राहिला तर मी पैसे काढून आणतो.
हा. हा. हा.
हं तर मग तू तवर आवर काम लाव. चालेल.
हा चहा चहा आणते तुम्हाला.
हा चहा आण तिकडं, मी तिथं बसतो मालकीन पै.
हम्म.
हं येऊ का?
हा. <laughs>
आलो नाही बसतो.
बसा ना.
हा बसतो.
हं? <laughs> पोट दुखतंय का मालक?
नाही नाही काही नाही काही नाही. हा अरे बापरे, हा
<laughs>
काय गरम हात लागा त्या.
मालक <laughs>
हं?
चहा ठेवते ना.
हा ठेवा ठेवा, मी बसतो.
हं.
हा
गेले का मालक? <laughs> आता मालकाला कशी चुना लाविते मी. मला नावाची शांता म्हणते. हं. चला आता चहा ठेवते. मालक.
हा हा दे द्या चहा द्या. बस. हम्म. शांता,
हं?
या असं एखादं आता ही मालकीन आजारी पडली, हे घरात असं करमत नाही बा मला.
हं. हा का?
हम्म.
हं, हं.
असं बोलू चालू लागाय माणूस नाही.
हा हा.
हं, असं होतं.
मी आहे ना.
काय?
म्हणजे मी काम करते ना घरात.
अहो तुम्ही जरी काम करते ना, तुम तुम्ही आल्यावर करमून जात.
हा. हा ना.
हा
अ, मी आल्यावर तुम्हाला बरं वाटतं का?
हा करमत फुल.
हा.
हम्म.
चहा चांगला आहे का मालक?
अहो, एकच नंबर.
हं.
शांता, तुझ्या हाताला लय चव ग, आल्लन बिल्लन टाकून हम्म? मस्त चहा बनवते बर का. छान आहे बर का,
हं, हं.
एकच नंबर चहा लाग. आता आहे ना, ऐक ना शांता, आ, मस्त चहा जा- पेलो बर का आता.
हा. हं. हा ना.
हम्म.
हं, हं, हं.
आता मी जाऊन येऊ का?
अ, पैसे आणायला चालले ना?
हा हा
अ, माझे पगार राहिले दोन महिन्याचा.
हा देतो. हा हा.
पण अ, मला अजून दहा वीस हजार पाहिजे होते.
दहा वीस हजार जास्त
हं. एक्स्ट्रा. अ, मालक, तुम्ही काहीच बोलले नाही.
हा
मी ते दहा वीस हजाराचं म्हणले तर.
हा बघतो बघतो.
बघतो.
हा आ, काय भारी वाटत.
अ, विचार करते का मग?
हा हा थोडा.
हं?
हम्म.
बघा.
हा बघून तुम्हाला विचार करून सांगतो ना. हं?
<laughs> मालक,
अं? बोला ना शांताबाई, बोल ना.
मी आवडते का तुम्हाला?
अगं तू खूप आवडती.
काय सांगा त्या?
अगं लय आवडती तू.
आता काय सांगायचं आहे, सात आठ वर्ष झाले मालकीचा मालकिनीचा आणि माझा संपर्क नाही ना, असं जवळ येणं नाही ना त्याच्या.
हा हा हा, म्हणून तुम्ही सारखे लाजू राहिले का?
हम्म.
हा, म्हणजे तुमच्या अंगावर काटा येऊ राहिला का?
हा, फुल काटा येऊ राहिला म्हणा.
हा का?
हम्म.
लागतोय बरं का हाताला काटा काटा.
हा, काय लागत हो? काय काटा हो मला तर आता तुला सांगतो, लई कस तरी हो राहिलं जीवाला.
हं. हा का?
हम्म.
मग मालकीन आता एवढ्या दिवसापासून आजारी आहे, मग तुमचं काही बाहेर लफडं आहे का?
हा ना. आग काच लफडन काच लफड, तिचंच मला करता करता चालले माये दिवस.
हं. हा, मग तुम्हाला करायचंय का लफडं?
मग अहो करायला पण त्याला बाई
मी
आणि तो संग
मी आहे ना.
शांत काय चावलत.
अहो तुमचा हात हातात घेतल्यावर तुम्हाला कळत नाही का?
मला ते कळालं कळालं बर का, पण मी कस काय म्हणू असं मला भीती वाटली ना मनात.
आणि मग मग म्हणजे तुम्ही दाबून ठेवू राहिले तुमचं हे काय?
हा असं झालं.
मालक तुम्ही एकदम मोकळं सांगा तुमच्या मनात काय आहे ते, काहीच टेन्शन नका घेऊ.
माझं मनात असं आहे का मला वाटू राहिलं बा तो संग लफडं करावा.
हं. हा का?
हम्म.
<laughs> करायचं
मला तू ये ना आवडती पहिले पण.
हं.
हम्म.
करायचं का मग लफडं?
काय करू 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 शांता, तुझ्याशी मी लफडं करीतो आणि तुझ्या पोरांनाही मी जीव लावतो.
हा. हं. बापरे, काय म्हणून राहिले मालक तुम्ही?
हो.
हा. हं.
का ग शांता, पोरं शाळेत जाते का?
हा, जाते ना मालक.
जात्या? मग ते कोणत्या शाळेत आहे?
ते आहे ना मराठी शाळेत.
मराठी शाळेत आहे.
हं.
अगं शांता, मग मी तुझ्या पोरांना इंग्लिश मिडियमला टाकीतो.
बापरे,
हो, माझ्या का पैसा आहे, तुझ्या पोरांना जीव लायतो, तुलाही जीव लायतो.
काय बोलू राहिले मालक तुम्ही?
मग अशी मालकीन आजार राहती तशी आजार राहती, मग तू अशी लफडं केल्या ना काय होईल मला? माझं तरी मा सुख समाधान तर भेटल. आणि तुला शांता सगळं पुरवणार.
हा
फार तू म्हणशील गजरा फुजरा काय असल नसल अंगावरलं.
हा का?
हा असा गजरा बिजरा
मला लय आवड आहे गजऱ्याची.
नाही घेईल मी घेईल.
मला सोन्याची सुद्धा आवड आहे.
अगं तुला सोनं सुद्धा घेईल, तुला डायरेक्ट शांता सोन्याना मडील सोन्याना.
हं. काय सांगा त्या?
हम्म.
आता तेवढं म्हटले ते पैसे मागितले ना मी, ते आणत्या का मग?
हा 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 मग तो पेमेंट आणतो ना.
ते दुसरे मागितले ते एक्स्ट्राचे.
बर का, तो जे मागितले ना ते आणतो ना, बघतो ना.
हा. हं. बघता.
हा म्हणजे पैसे आणतो पहिले, मग इड आल्यावर बघू.
हं, हं. द्यायचे का नाही?
हा
मग नाही देणार का?
अगं तुला पैसे देणार, तू माझ्यासाठी एवढं करती हं?
हं.
आणि मी तुला पैसे देणार नाही का? हं?
मालक तुम्ही किती चांगले.
हं? अगं माझ्यापेक्षा तू किती चांगली आहे.
हं, हं.
हं? तू
असा मालक भेटायला नशीब लागतं.
आणि अशी मला अं, घरात कामाला बाई अशीच लागत होती.
हं, हं. हं.
अशी कामावाली भेटाय नशीब लागत. हं?
हा का?
हो वेळेच्या वेळेला सगळं करती ना तू माझ्यासाठी, नाही का?
हं.
असं होतं मग तो अहो माझा जीव लागतोच शांता.
हं, हं, हं.
हं? मग का तुला पैसे देणार नाही? बरं मी काय म्हणतो शांता, ऐक आता बँक उघडून लय टाइम झाला, हं?
हा. हा.
दीड वाजता बंद होती.
हं.
मी तवर आहे ना पैसे घेऊन येतो.
बरं बरं.
हं? तवर तू अं, मालकीन बाईक लक्ष दे बघ का, तिला जेव खावायला दे आणि त्या गोळ्या औषधं दे.
हा चालेल. हो हो, तुम्ही जा मालक, काही चिंता नका करू.
जाऊ का मग? हा जातो.
हं. चालेल. चष्मा मालक, तुम्ही चष्मा लावला ना का इतके भारी दिसते, इतके भारी दिसत्या.
हम्म. हं.
अं, तो हिरो नाही का जॉनी लिव्हर,
हिरो जानू लिव्हर, हा
किती मोठा हिरो आहे, सेम त्याच्यासारखे दिसते.
त्याच्यासारखं त्याच्यासारखं काय चावलं ती शांता.
हो, इतके सुपर दिसत्या.
हा
अग ग ग ग मला तर <laughs> शब्दच नाही तुमच्यासाठी.
अगं तू असं म्हणती मला गॉगल लावलाय मी, पण तू खालून वरून नुसती काळीच दिसती.
हा हा का?
हा आणि पाय बरं आता किती गोरी दिसती.
मग नका काढून ठेवा. <laughs> द्या ना.
हं? जाऊ दे, राहू द्या इडत, मी येतो जाऊन इतक्यात येतो.
हा हा, तेवढं पैशाचं पहा.
हं?
हा.
हो शांता, तू माझ्यासाठी एवढं करते, तुला पैसे देणार नाही का?
हं, हा.
आलो मी. हं मालकीन बाई काळजी घे.
हो हो.
हा.
<laughs> अरे रे मालक, याला अशी भुलवीते ना मी, सगळा पैसा घेते याच्याकडून वसूल करून. मला नावाची शांता म्हणते, म्हण मालकीन आजारी आहे आणि तू माय संग लफडं कर. माझ्या डोक्यात का पाणी झालं का तोय संग लफडं करायला? संग लफडं करील का मी? बावळट कुठला मूर्ख येडियट. हं.
मालक आले वाटतं.
आलो शांता.
या ना मालक, तुमचंच घर.
हा आलो आलो. नाही
यायचं काय, यायचं कायला विचारी त्या.
अगं यायचं नाही विचारलं, आलो म्हणलं जाऊन, बँकेत जाऊन आलो.
हा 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 हा
हम्म बस ना गरीब बस.
हा बसते ना बसते ना. अ, बसा ना तुम्ही पण.
हे काय बसतो ना मी बी.
मालक तुम्ही एवढ्या लांब गेले होते, थकले असाल, अ, थोडे पाय दाबू का?
हा हा
पाय याच्यावरती ठेवा.
दाबून देते असं?
हो हो.
नको नको शांता, लय शावा कराय तो ना, दाबू नको.
अहो हा हं.
तू आता माझी राणी होणार आहे. हं? आणि काला पाय दाबी ती तू?
असू द्या असू द्या मालक, असू द्या.
हं?
करा पाय सरळ तुम्ही, करा करा दुसरा बी सरळ.
बर बर. हा घ्या.
तुमचे एकदम असं रपारप दाबीत पाय पाय.
काय? हा पाय पाय.
<laughs>
हम्म. आ. हम्म.
मालक तब्येत बरी आहे ना?
आ. हा बरी, काय नाही काय नाही, व्यवस्थित.
<laughs> ते तुमचं लईचीच खरं द्यायचं काम चालू.
हा होतंय तसं. ते काय झालं बर का शांताबाई, ते काय झालं माहितीये का?
हा हा
का मध्ये ना गॅप पडला.
हा कसला?
अं, मालकीन आजाय राहती, अं, सात आठ वर्षी गॅप पडला ना.
हा हा सात आठ वर्ष.
हा गॅप पडला, मग ते जरा कस तरी होतं अंगाला.
<laughs> असू द्या असू द्या, मी दाबील ना आता
काय?
पाय हात.
हा हा हो.
हं?
अरे बापरे, आ अरे काय भारी वाटतं यार शांता.
हा
आ काय भारी वाटतं शांता, तू पाय दाबी तिथं.
<laughs>
यांचा दाब यांचा दाब.
इकडून जा.
हा दाब. I I I I I I I अशी सेवा आठ वर्षात भेटली नाही. हं? थोडं वर दाबीती का?
हा
वर दाब थोडं वर.
वर?
हा
अहो मालक मी काय म्हणते, अहो, वरती दाब ना.
हं. हा थोडं दाब.
अहो इथं कुठं असं उघड्यात?
मी देतो ना तो हात अं, लावून तिड.
हा कुठं?
हा अ, जिड दुखत तिड.
हा का?
हम्म. जिड ज्याचा जास्त जीव चालला ना तिड हात लावून दे दे ना पण.
हं. हा का
हा लय तारफडा झाला.
मालक?
हम्म.
मग जिथं दुखत तिथं हात लावायचा आहे.
हम्म. हम्म.
मग असं इथं बसून का?
मालक, मग इथं असं उघड्यावर लावता येईल का हात?
हा नाही, उघड्या होत नाही जमणार.
मग तुमची टोपी नाही ना, मला तुमचे डोळे दिसून ये.
मग
हा, आता आता किती छान दिसता तुम्ही.
हा हा, मध्ये जाऊ ना, मधल्या खोलीत.
हा, मी तेच म्हणत होते ना.
हा जाऊ ना दाबायला.
इथं कसं कोणी दार वाजवित ना.
हा ये कोणी येऊ शकत.
<laughs> मग अं, मालकिनीला कळेल ना.
आपण यांच्या खोलीत जाऊ,
हा.
गपचूप दरवाजा लावून घेऊ.
बरं, आणि कळालं तर कधी मग तुम्हाला विचारल्यावर काय सांगशाल?
मी सांगल शांतामाई.
अरे बापरे, असं सांगशाल?
हम्म सांगल, म्हणल तू काय आजारी राहती, मालकीन काय बोलायला लागली ना तर मी तिला समजून सांगल माझ्या काही भावना आहे, हं, माझं मन आहे, हं, ओळखून घे.
हं. हा. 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 हा का?
हा असं तिला मी सांगल, मग तिलाही समजल ना.
हं. हं.
हम्म, मा
तिला पण कळेल ना मालकीन बाईला, आपल्या नवऱ्याच्या काहीतरी इच्छा आकांक्षा आहे.
हा अपेक्षा आहे त्यांना, मा कोणत्या पुऱ्या होती नाही.
हा मग. हा हा महत्वाचा मुद्दा आहे.
हं? हम्म
जर मालकीनबाई काही म्हणली ना तर तुम्ही सांगायचा, जे मला सुख पाहिजे ते तू देत नाही, त्या तुझ्याकडून माझं सुख, मला सुख भेटत नाही, म्हणून मी बाहेर थोबाड घालतो.
देत नाही. हम्म हा मग मी शांत कोण सुख घेतो असं सांगू ना.
हा हा, असं सांगशाल ना मग?
हा त्याच्यात काय ब्या.
मालक, तुम्ही किती चांगले.
हम्म? हम्म
<laughs> असं वाटतं, असं वाटतं तुमच्या इथं मिठीमध्ये झोपून राहावा.
अगं मला लय भारी वाटतं ग, लय भारी. काय काय तुझे गाले.
मालक, मालक, ते पैसे आणले का तुम्ही?
हं? हा पैसे आणले ना काय.
मग ते द्या ना.
हा देतो ना देतो.
ते काही तुम्ही बाहेरच काढी ना.
हो या काय काढतो पैसे आहे ना. अगं तू तुला नाही द्यायचे मग कोणाला द्यायचे? हे का आणले?
अरे बापरे, एवढे काढले?
हा मग
मग याच्यातून मला
आता तुला आहे ना अं, तुझ्या पगाराचे देतो.
हं, हं,
हं? तुझ्या पगाराचे किती? वीस हजार आहे ना.
हा.
या बाई ते हा वीस हजाराचं बंडल.
हं, हं.
हं? आणि तुला किती लागत होते?
अजून दहा वीस हजार लागत होते ना.
अं, वीस एक नाही पण हे पंधरा हजार आहे.
हा का?
हा
अ, ठीक आहे ठीक आहे, पंधरा पण चालतील.
हं? हा घे.
<laughs>
आणि बघ जसे कमी पडले तर रोज येतीच आहे ना, तसं मग उद्या बिद्या सांग मला
हा. हा. अं, बरं बरं, पोरांचं शिक्षण ना, तुम्ही म्हणले ना इंग्लिश मिडियमला टाक.
देईल. हा मग हा टाकून आपण थांबणार.
आता एवढे सातीचे साती काढी ते मराठी शाळेतून, एवढे इंग्लिश मिडियमला टाकून देते.
हा म्हणजे त्यांना तिडून काढायचं आणि लगेच इंग्लिश मिडियम टाकायचं.
हा, टाकायचं.
मला यावं लागेल ना तिथं त्यांच्यात.
हो, तुम्हाला फोन करते ना मी.
हा मग फिया बिया लगेच भरून हं?
हा ना मालक, तुम्ही किती चांगले.
अगं ऐक ना, मी चांगला आहे, तू तर खूप चांगली, म्हणून तर या काही गोष्टी चालल्या.
चाल ना मध्ये. हा. हम्म.
एक काम करणं शांत, लई कवाचा असा तडफडा झाला, नुसतं फुन फुन करू राहिलं, फुन फुन.
हम्म. हा का? काय?
मशीन.
मशीन?
हा, हे मशीन गरम झालं.
हा का?
हम्म, तुला पाहून
हृदयाचं?
हृदयाचं ठोके पडू राहिले. हृदयाचं तर झालंच झालं, पण ते मशीन तर नुसतं तापलं.
हा. ते म्हणजे कोणतं?
आता आता ओळखून घे, आता तुला एवढे ओळखू येत नाही.
हा हा, म्हणजे ते का?
मग अगं तुला ते सहा सात पोरं झाले, ओळखून घे.
ते. हा हा, नाही आलं मला ओळखू.
मग चाल ना मध्ये आता, चाल ये ये, चाल चाल.
बरं बरं. मालकीन तिकडं झोपेले ना?
हा तिथे अंग आहे.
हम्म, जाऊ द्या, दरवाजा लावेल ना?
हा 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 लावून घेऊ ना, घे लावून.
हो, हा दरवाजा लावून.
शांता, आता दार लावून घेतो.
हा.
हं, थांब
हम्म. मालक, मालक, अहो एवढं हळू काल धरलं?
थांबा, लय दिवसाची इच्छा राहिली ग, दाबू दे ना.
अहो नका ना मालक, एवढं ऐकू ऐकू. हा, अहो लय जोरात दाबू राहिले तुम्ही.
अगं थांब, अहो का तर लय जोरात?
अहो मालक थोडा हळू दाबा ना.
अगं हळूहळूच आहे,
अहो मालक सोडा ना आता. आई आई ग, आई ग.
तुला ती सवय नाही राहिली.
अहो माझा नवरा वारून बी खूप दिवस झाले ना.
हम्म,
मालक बस आता.
नाही नाही थांब ग, अगं थांब म्हणा,
बास मालक बास. आई ग, आई ग, आ
थांब,
आ,
अगं थांब म्हणा,
आई ग, आई ग. अहो मालक सोडा ना,
थांब थांब, थोडं राहिलं, थोडं राहिलं, थोडं.
सोडा ना. अहो सोडा, बास मालक बास, सोडा आता, सोडा. चला आता
हा चाल बाहेर.
आता.
हम्म. आयला काय गरम झालं, घाम निघाला ग शांत. हा ना, हा
मालक मग आता मी जाऊ का?
हा आता जाय.
आणि ते तुम्ही म्हणले ना पोरांना इंग्लिश मिडियमला टाकायचं,
हा ते उद्या बघू ना आपण. हा
ते इंग्लिश मिडियमच्या फिया जास्त आहे ना.
हा असू दे, तू एक काम कर, त्यांना तिथं आले का पोरं मला फोन करून बोलून घे, मी लगेच येतो.
हा हा का?
हा
मग पैसे तयार ठेवा फक्त तुम्ही.
पैसे आहे, पैशाला कोंबड्या खायना माकन, तू म्हणती पैसे तयार तो.
लगेच उद्याची उद्या तोय साथीची साथी जणू कोंबून देऊ आपण.
हा का?
कोंबून देऊ.
शाळेत ना?
हा हा.
इंग्लिश मिडियमला.
इंग्लिश मीडियमला.
घाम पुसा ना.
हा काय पुसू राहील पाहू बरं पद्धत थोडा.
मी पुसू का?
हा.
अह, मालक थांबा ना, मी पुसते ना.
हम्म? हा.
अ, तुम्ही कायला टेन्शन घेऊ राहिले एवढे? बाप रे, किती घाम आला तुम्हाला.
आ. हम्म, हम्म.
थांबा थांबा, कानाच्या मागं लय वगळ चालले घामाचे. बापरे,
बस बस बस.
छान दिसते बरं का.
हो हो.
बटन लावून घ्या.
हा लावेल लावेल काय नाही.
अ, चेन लावली का?
हा, मग बरं झाले आठवण दिली.
ते किती जॉनी लिव्हर सारखी दिसते, हिरो सारखी.
हम्म.
हं. येऊ का मग?
हा ये ये, मग उद्या तेवढा फोन कर.
हा हो हो.
हं?
पैशांची अडचण आली अ, का तुम्हाला फोन केलाच मी. हा हा अ, फक्त तेवढं नाही म्हणू नका पैशाला.
हा चालेल, कर कर कर. का ना पैशाला?
हा
हा जाय ना तू.
हा, अहो मी आहे ना तुमच्यासाठी, तुम्ही कशाला टेन्शन घेताय?
हा देतो मी वही, तू जाय जाय.
हा अ, जाऊ का मग मी?
हा जाय.
हा
हं. बस बस, हा मी आराम कर.
आराम करा मग आता. हा नाही.
शांता आता बस झाला, पुसला ना ग, आता नाही घाम राहिला.
हा हा का?
हम्म.
इथं थोडा होता ना.
नाही रे बस बस बस.
येऊ का मग?
हा ये ये.
बरं बरं,
जा.
अ, जाऊ का मग?
हा जा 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 या. आईला काय शांत जीव लायती ना का घाम तिनं पुसला, तिच्या पदरानं पुसला. हं? आता जाऊ दे मरू दे. ही मालकीन बाई नुसती कायमचीच आजारी राहते ती, आठ नऊ वर्षापून तशीच का त्या खोलीतच पडेल राहते. आता आहे ना पाहतो तो पाहतो शांता संग लग्नच करून घेतो. तिचाही नवरा मरेल, तिच्या पोरांना शाळेत घालून देतो. तिलाच माया माया खोलीतच त्या शांताला आणून ठेवतो, म्हणजे हिचंही करील आणि माझंही करील. काय शांता चांगली हो. चायला काय शांता मायाळू बुवा, लई माया तिला. अरे कचा कच पाय असे दाबून दिले तिना, ते मला तर उभंच राहा ना, पण असं टणटणीत केलं तिना. जाऊ दे, तिच्या संग आता लग्नच करून घेतो. हा म्हणजे सगळंच पाहिजे ती. आता मोकळा झालोय, मस्त झोपून घेतो.